तिकीट वाटपात भाजप राबविणार धक्कातंत्र. माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांची उमेदवारी जाहीर होणार तर रणजितसिंह निंबाळकर यांचा पत्ता होणार कट यामध्ये गोपाळ शेट्टी, पूनम महाजन, रणजितसिंह निंबाळकर, जयसिद्धेश्वर स्वामी, संजय धोत्रे, अशोक नेते, सुभाष भामरे, रक्षा खडसे, प्रताप चिखलीकर यांची उमेदवारी धोक्यात. लोकसभेच्या उमेदवारांची दुसरी यादी दोन दिवसांत जाहीर करणार असून या यादीतील पंधरा ते वीस उमेदवार जाहीर केले जाऊ शकतात. विद्यमान जवळपास निम्म्या खासदारांची तिकिटे कापली जाणार असून तेथे नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार आहे. त्यामध्ये गोपाळ शेट्टी, पूनम महाजन, रणजितसिंह निंबाळकर, जयसिद्धेश्वर स्वामी, संजय धोत्रे, अशोक नेते, सुभाष भामरे, रक्षा खडसे, प्रताप चिखलीकर या खासदारांच्या जागी नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार असल्याची माहिती भाजपच्या वरिष्ठ सूत्रांनी दिली. मुनगंटीवार, आशिष शेलार, धर्मराव आत्राम, मुरलीधर मोहोळ, धैर्यशील मोहिते पाटील, प्रताप दिघावकर यांची नावे चर्चेत आहेत. आगामी लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी व महाराष्ट्रातून जास्तीत जास्त खासदार निवडून आणण्यासाठी भाजप राज्यात नवे प्रयोग करण्याच्या तयारीत आहे. काही खासदारांच्या जागी नवे चेहरे दिले जाणार आहेत. मुंबईत किमान दोन जागांवर नवे चेहरे दिले जाऊ शकतात. माढा लोकसभा मतदारसंघातून नवीन चेहरा म्हणून धैर्यशील मोहिते पाटील यांना संधी मिळणार आहे. त्यामुळे मोहिते पाटील कार्यकर्त्यातून आनंदाचे वातावरण पसरले आहे.